नमस्कार, ज्योती रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ती म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात केली जाणारी गुरुवारची व्रतपूजा. तर ही व्रतपूजा डिसेंबर महिन्यात अमावस्येनंतर पहिल्या येणाऱ्या गुरुवारी हिची सुरुवात केली जाते व जानेवारी महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रतपूजेचं उद्यापन केलं जातं. तर ही व्रतपूजा 4 गुरुवार नित्यनियमाने आणि योग्य पद्धतीने कशी करायची हेच आज आपण इथे बघणार आहोत. तर या व्रतपूजेमध्ये मी सगळ्या लहान सहान गोष्टी सांगितलेल्या आहेत. चला तर मग पूजेला सुरुवात करूया. तर मी इथं साहित्य घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपल्याला 5 फांदी घ्यायची आहे कुठल्याही फळाची किंवा फुलांची. त्यानंतर लक्ष्मी व्रताची पोथी, कलशासाठी आपल्याला नारळ आणि तांबं लागणार आहे. त्यानंतर मी पूजेचं इथं साहित्य घेतलेलं आहे. दिवा, अक्षत, फुलांच्या माळी, ओटीचं सामान, आंब्याची पानं. तर त्यानंतर मी इथं काही फळं घेतलेली आहेत. तर तुम्हाला जी फळं अर्पण करायची ती तुम्ही घेऊ शकता. मी वस्त्रमोहन माळी घेतलेली आहेत, आंब्याची पानं. तर असं हे पूजेचं साहित्य. त्यानंतर आपण जिथेही पूजा मांडणार आहोत ती जागा अगोदर स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची. त्यानंतर तिथं चंदनाने एक स्वस्तिक काढून घ्यायचं. चंदनानं स्वस्तिक काढल्यानंतर त्याला पुन्हा हळद कुंकवानं आपल्याला कलर करून घ्यायचा आहे आणि या स्वस्तिकची व्यवस्थित अशी पूजा करून घ्यायची आहे, हळद कुंकू अक्षत टाकून. त्यानंतर त्यावर एक फूल अर्पण करायचं आणि प्रसाद म्हणून साखर ठेवायची. त्यानंतर आपण जिथं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे तिथं चौरंग किंवा पाट ठेवून आता पूजेची सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर सुरुवात करण्या अगोदर आपण लावून घ्यायची याला आंब्याची पानं. तर मी इथं 5 फांद्या आंब्याच्या लावून घेणार आहे. तर काही फांद्या मागे लावून घ्यायच्या, काही समोर, अशी 5 फांद्या आपल्याला इथं चौरंगाला व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. तर आंब्याची पानं कुठल्याही पूजेसाठी शुभ मानली जाते, त्यामुळे आंब्याची पानं आणल्यानंतर स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची. त्यानंतर आता चौरंगावर एखादा कापड टाकून घ्यायचा आणि कापड टाकल्यानंतर आणि पूजेला सुरुवात करण्या अगोदर सगळ्यात अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतरच आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. धूप आणि दीप हा पूजेमधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो, त्यामुळे पूजेची सुरुवात करण्या अगोदर धूप आणि दीप लावून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी देवीचा कुठलेही फोटो किंवा मूर्ती ठेवून घ्यायची आहे. तर मी इथं असा फोटो ठेवत आहे. तर त्यानंतर फोटो ठेवल्यानंतर लक्ष्मी देवीच्या फोटोची पूर्ण आपल्याला पूजा करून घ्यायची.
पूजेसाठी हळद, कुंकू, अक्षत सगळं अर्पण करायचं. मी त्या अगोदरच फोटो पूर्ण व्यवस्थित पुसून घेतलेला होता. त्यानंतर मी झेंडूची एक हार चढवलेला आहे देवीच्या फोटोला, वस्त्रमोहन माळ आणि एक फूल अर्पण केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. तर कलश स्थापनेसाठी मी वाटीभर तांदूळ टाकलेले आहेत. त्यानंतर तांब्याला आपल्याला धागा बांधून घ्यायचा आहे 5. तर धागा बांधल्यानंतर कलशाला 5 चंदनाने बोटं ओढून घ्यायची आणि या कलशाची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. कलशाची पूर्ण पूजा झाल्यानंतर त्याला हळद, कुंकू, अक्षत लावून हे आता कलश आपल्याला ठेवून घ्यायचा आहे त्या तांदूळावर आणि व्यवस्थित असा बसवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं किंवा सुपारी घालायची आणि कलश गच्च भरून आपल्याला यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आता त्यावर आपल्याला जे नारळ ठेवायचं आहे त्यालाही धागा बांधून घ्यायचा. तर या धाग्याचे आपल्याला 5 वेढे करायचे आहेत. त्यानंतर कलशामध्ये आपल्याला आंब्याची पानं घालायची आहे 5 आणि ही आंब्याची पानं घातल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे जे आपण फळांचे किंवा फुलांच्या फांदी आणल्या होत्या 5, तर या व्रतपूजेमध्ये ह्या फांदी खूप आवश्यक आहेत. तर ह्या पण टाकून घ्यायच्या कलशामध्ये आणि त्यानंतर त्यावर नारळ ठेवायचा. नारळ ठेवल्यानंतर त्याला फुलांची माळा अर्पण करायची आणि आपण जी वस्त्रमोहन माळ बनवली होती तीही अर्पण करायची. त्यानंतर कलशाची किंवा नारळाची पूर्ण पूजा करून घ्यायची, हळद, कुंकू, अक्षत लावून आणि एक फूल अर्पण करायचं. त्यानंतर आपण करणार आहोत गणपती बाप्पाची पूजा. तर गणपती बाप्पाची इथं पूजा आपल्याला पान, सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं ठेवून पूजा करायची. तर आपण इथं फुलांनी पाणी अर्पण करणार आहोत गणपती बाप्पाला. तर त्यानंतर गणपती बाप्पाची आपण हळद, कुंकू, अक्षत लावून आणि पूजा करून घ्यायची आणि त्यावर गणपती बाप्पाला एक लाल फूल आणि दुर्वा वाहून घ्यायच्या. तर आता आपण जी व्रतकथा वाचणार आहोत तिची एक महालक्ष्मीची पूजा करून घ्यायची आणि समोर ठेवून पूर्ण तिलाही अर्पण करायचं वस्त्रमोहन माळ, ओटीचं सामान जे आपण काढलं होतं तर ओटीच्या सामानामध्ये सर्व प्रकारचं ओटीचं सामान टाकायचं आणि ओटीचीही पूजा करून घ्यायची आणि व्रतकथेचीही पूजा करून घ्यायची. आता आपली सर्व पूजा इथं झालेली आहे. त्यानंतर आपण दिव्याचीही पूजा करून घेणार आहोत. तर दिव्यालाही हळद, कुंकू, अक्षत लावून आणि एक फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची. तर आता आपली इथे सर्व पूजा झालेली आहे. आपण देवीला फळं अर्पण करूया. तर तुम्ही कुठलेही फळं देवीला अर्पण करू शकता. मी इथं 2 प्रकारची फळं देवीसाठी अर्पण केलेली आहे. त्याचबरोबर देवीला पाणी ठेवायचं आहे, पाण्याचाही नैवेद्य असतो. तर त्याचबरोबर साखरेचाही नैवेद्य ठेवायचा देवीला.
आता आपली व्रतकथेची जी पूजा मांडणी असते ती सर्व झालेली आहे. आता आपण सर्वीकडे आपल्याकडे जे पण फुलं असतील ते अर्पण करूया. अतिशय छान अशी फुलांनी पूजा दिसते. आता मी सर्वीकडे माझ्याकडे आहेत ते फुलं अर्पण करत आहे. तर या फुलांनी आपली पूजा अतिशय आकर्षक अशी दिसते. तर तुम्ही तुम्हाला हवे ती फुलं इथं अर्पण करू शकता. आता मी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे फुलं अर्पण करत आहे देवीला. अतिशय मन प्रसन्न होईल अशी ही पूजा दिसते फुलांनी. तर फुलं आपल्याला हवी ती आपण अर्पण करू शकतो. त्यानंतर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजेसंबंधी सगळ्या लहान सहान गोष्टी सांगितलेल्या आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारे हे चारही गुरुवार अतिशय पावन असतात, त्यामुळे ही व्रतपूजा करायलाच हवी आणि चारही गुरुवार उपवास करायला हवा आणि शेवटच्या गुरुवारी 5 सुवासिनींना पुस्तिका आणि फळं देऊन त्यांची ओटी भरायची असते. ज्या पण सुवासिनी ही व्रतपूजा करतात त्यांना मनोभावे फळ मिळते. लक्ष्मी माता त्यांच्यावर सदैव कृपादृष्टी ठेवते.
पूर्ण पूजेची मांडणी झाल्यानंतर आणि आपली पूर्ण पूजा झाल्यानंतर जी आपल्याला पुस्तक आहे महालक्ष्मीचं, त्यामध्ये व्रतकथा आहे ती वाचून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे लक्ष्मी मातेची. तर आपण लक्ष्मी मातेची आरती आणि गणपती बाप्पाची आरती अशी मिळून आरती करून घेणार आहोत. आणि ही पूजा आपली आता पूर्ण झालेली आहे आणि माझी आता आरतीही झालेली आहे. आणि अगदी आता फक्त एकच काम अधुरं राहिलं, ती म्हणजे रांगोळी. आता तुम्हाला हवी तशी तुम्ही रांगोळी इथं टाकू शकता. मी अगदी छोटीशी सिंपल रांगोळी इथं टाकत आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात करतानाच रांगोळी घालायला हवी, पण मी मात्र शेवटी रांगोळी घातलेली आहे, पण हरकत नाही. तर मी माझी इथं पूर्ण पूजा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आमच्या भागात अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा केली जाते, तशी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुमच्या भागात ही पूजा कशा पद्धतीनं केली जाते हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला पूजेचा आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला म्हणजे ज्योतिष रेसिपी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.